नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले, त्याचबरोबर मागच्या आठवड्यातील राज्यातील तूर बाजारभाव कसे होते, कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होता, सविस्तर अपडेट तूर बाजारभावाची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणी पाचशे क्विंटल तुरीची मागच्या आठवड्यात आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले होते सहा हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदेड. या ठिकाणी सहासष्ट क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर. ऐंशी क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. सहा हजार पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पाच ते सहा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती अचलपूर, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती तीन हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आवक आलेली होती मित्रांनो सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली होती तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पस्तीस ते सहा हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण दर होते पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो बारामती, पुणे जिल्हा. आवक आलेली होती या ठिकाणी साठ क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे अकरा ते सहा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अकोला. राज्यातील सर्वाधिक तूर बाजारभाव मागच्या आठवड्यात अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून या ठिकाणी आवक गेलेली होती जवळपास आठ हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे दहा ते सात हजार सातशे माफ करा सात हजार एकशे सत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती. आवक आलेली होती दहा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे एक्क्याण्णव ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून या ठिकाणी बाजारभावात थोडी पडझड बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होते पाच हजार आठशे पन्नास ते सहा हजार रुपये, कमीत कमी दर होते पाच हजार चारशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो यवतमाळ, आवक गेलेली होती जवळपास तीनशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास ते सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी, आवक आलेली होती जवळपास तीनशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे दहा, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पस्तीस. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी पस्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे सत्तर ते सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे सत्तर. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, आवक गेलेली होती जवळपास साडेतीन हजार क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, आवक आलेली होती जवळपास तीनशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती पाच हजार क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास ते सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा, आवक आलेली होती चार हजार दोनशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती बावीसशे नव्वद क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे नव्वद ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे सत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती जिल्ह्यामधील चांदूर बाजार, आवक आलेली होती जवळपास एक हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे साठ ते सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली होती पाचशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे सत्तर, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी वाशिम, आवक आलेली होती नऊशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती नांदुरा, तीनशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास ते सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो शेगाव, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती या ठिकाणी सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास ते सहा हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आलेली होती सहा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी ते सहा हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. आवक आलेली होती जवळपास तीन हजार क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचेचाळीस ते सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी. आवक आलेली होती चारशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी. आवक आलेली होती साडेसातशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे सहा ते सहा हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी. आवक गेलेली होती सव्वाशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे एक्क्याऐंशी ते सहा हजार सहाशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव भोदेगाव तूर पांढरी. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो करमाळा तूर पांढरी. आवक गेलेली होती नऊशे क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस ते सहा हजार नऊशे पंचवीस, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पंचवीस. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर पांढरी. आवक आलेली होती साठ क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा आहे नगर. पांढऱ्या तुरीची तीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती कुर्डुवाडी मोडनिंब तूर पांढरी. आवक आलेली होती सत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एकसष्ट ते सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी. आवक आलेली होती चारशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे चाळीस ते सहा हजार आठशे सत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या आठवड्यात मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो तूर बाजारभाव काही केल्या वाढाचं नाव घेत नाही आहे. त्याचबरोबर राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये घट बघायला देखील मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.